नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपण एक दोन दिवसांपूर्वी पोलीस भरतीच्या जागा वाढ संदर्भात व्हिडिओ टाकलेला होता आणि त्याच्या खाली खूप अनेक विद्यार्थी मित्रांनी कमेंट केलेल्या होत्या की इथे जागा वाढेल का, इथे जागा वाढेल का. तर मित्रांनो, त्या संदर्भातच हा व्हिडिओ असणार आहे. तुमच्या कमेंटचं उत्तर देण्याचा आपण प्रयत्न या व्हिडिओच्या माध्यमातून करणार आहे की कुठे कुठे जागा वाढण्याची दाट शक्यता आहे. ठीक आहे, बघा आता पूर्ण डिटेलमध्ये हा व्हिडिओ बघायचा, शेवटपर्यंत व्हिडिओ बघायचा. पोलीस भरतीचे असेच नवनवीन व्हिडिओ मिळवण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करायचं, जेणेकरून तुम्हाला जे काही पुढचे व्हिडिओ असतील, अपडेट असतील ते मिळवायला मदत होईल. किंवा आपण एक नवीन सिरीज चालू केलेली आहे करिअर नामा, त्याचाही तुम्हाला फायदा होईल की येणारी प्रत्येक कुठलीही भरती ही तुमच्यापर्यंत सहज पोहोचेल. ओके, बघा आता पोलीस भरतीमध्ये जागा वाढ होणार का, तर मित्रांनो दोन ठिकाणी तर आपल्याला झालेली माहितीच आहे. नागपूरमध्ये जागा वाढलेल्या आहेत आणि मुंबई सीपीच्या जागा वाढलेल्या आहेत 1062, बरोबर आहे. तर आपण असं म्हटलेलं होतं, आता मुंबईचं जर 1062 जागा बघितल्या तर त्या वाढलेल्या आपल्याला बघायला मिळतात. कास्ट वाईज प्रत्येक कास्टच्या आपल्याला जागा वाढलेल्या बघायला मिळाल्या, बरोबर आहे. आता याच्यामध्ये महत्वाचा मुद्दा आहे की कुठे कुठे वाढेल हा अनेक विद्यार्थी मित्रांचा प्रश्न होता. मी त्या व्हिडिओमध्ये सुद्धा सांगितलं होतं तुम्हाला, आजही सांगतो, ज्या काही जागा वाढतायत म्हणजे जागा वाढ मिळाली पाहिजे ही प्रत्येक सीपीएसपी ची मागणी आहे. म्हणजे काय फक्त मुंबईचीच मागणी होती अशातला भाग नाहीये. वाढता क्राईम रेट बघितलं जर आपण तर आपल्याला मुंबई सारख्या शहरामध्ये वाढती लोकसंख्या, शहराचा कोणताही भाग असू दे तर त्यांना अतिरिक्त जागेची आवश्यकता असते, ती नेहमी दरवर्षी ती मागणी असतेच, बरोबर आहे. मान्य करणं न करणं हा शेवटीला गृह विभाग आणि ते इतर वित्त विभागाचा मुद्दा आहे, बरोबर आहे. सामान्य प्रशासन विभागाचा हा मुद्दा बनतो, बरोबर आहे. आता याच्यामध्ये नेमके मुंबईच का किंवा इतर ठिकाणीच का याचंही उत्तर आपण दिलेलं होतं. आता पुन्हा एकदा परत त्याच गोष्टीवरती चर्चा करूया. समजतंय, वाढेल कुठे अशी दाट शक्यता ते बघू. म्हणजे तुम्ही जर नीट बघितलं ना तर सगळ्याच एसपींनी किंवा सगळ्याच सीपींनी बऱ्यापैकी जागावाढ मागितलेली होती. म्हणजे याच्यामध्ये कारण वेगवेगळी होती. अगदी एसपी जागावाढ मागण्याचं कारण काय की सायबर क्राईम जे आहे ती ग्रामीण भागात सुद्धा मोठ्या प्रमाणात वाढत चाललाय, पण त्याच्याकडे जो काय एसपी कडे पोलीस फौज फाटा जो लागतो सायबर क्राईम संदर्भातला त्याची तुटवडा असते, फॉरेन्सिक लॅबची तुटवडा आहेत आपल्याकडे, म्हणजे ते थोडीशी कमतरता आहेच महाराष्ट्रामध्ये अजूनही. ओके, जरी पुरोगामी महाराष्ट्र आपण म्हटलं तरी सुद्धा, बरोबर. आता ते भरून काढण्यासाठी प्रत्येक एसपींनी जागा वाढवलेल्या होत्या का मागितलेल्या होत्या, सीपींनी सुद्धा मागितलेल्या होत्या, पण आपल्याला फक्त मुंबईच बघायला मिळालं, बरोबर. आणि आम्ही म्हटल्याप्रमाणे तुम्हाला ठाणे असेल, अगदी मीरा भाईंदर असेल, या दोन ठिकाणी सुद्धा स्ट्रॉंगली जागा वाढण्याची दाट शक्यता आहे. मित्रांनो, याचं कारण मी तुम्हाला स्पष्ट केलेलं होतं. बघा, जागावाढ जरी सगळीकडे असली तरी देताना मात्र हे पर्टिक्युलर ठिकाणी जागावाढ आपल्याला बघायला मिळते. याच्या मागे जर त्याचा उद्देश जर बघितला तर राजकारण हे ऑब्विसली आपल्याला बघायला मिळतं, पॉलिटिकल अँगल त्याच्यामध्ये आहेत. मग काय पॉलिटिकल अँगल आहेत त्याच्यामध्ये हे पण समजून घेणं गरजेचं आहे. एक विद्यार्थी म्हणून आपल्याला या गोष्टी माहिती असायला पाहिजेत, बरोबर आहे. बघा, तुम्ही जर आत्ताची जाहिरात बघितली 2025 ची पोलीस भरतीची जाहिरात, ही कधी निघाली? तर महानगरपालिकांच्या निवडणुका होत्या, महानगरपालिका निवडणुका, बरोबर आहे. आता ह्या महानगरपालिकांच्या निवडणुका, 29 महानगरपालिकांच्या निवडणुका आपण पार पडलेल्या बघितल्या 15 तारखेला, बरोबर आहे. त्याच्या आधी ती जाहिरात काढण्यात आलेली होती. आता याच्यात पॉलिटिकल अँगल तुमच्या लक्षात आला की आम्ही रोजगार देतो वगैरे, हा पॉईंट, आणि असावंही प्रत्येक पक्ष त्या गोष्टी करतच असतो, ठीक आहे. आता याच्यामध्ये महत्वाची गोष्ट म्हणजे बघा, आता ही जागा वाढ 1062 जागा वाढ मुंबईची खास करून का बघायला मिळते आपल्याला? 15 तारखेनंतर ती बघायला मिळते. का बघायला मिळते? कारण आता जिल्हा परिषदेच्या निवडणुका आहेत. ओके, जिल्हा परिषदेच्या ज्या काही झेडपीच्या निवडणुका आहेत ह्या 5 फेब्रुवारीला बऱ्यापैकी महाराष्ट्रामध्ये बऱ्याच ठिकाणी होत आहेत, बरोबर आहे. झेडपीचे इलेक्शन्स म्हणजे जिल्हा परिषद असेल, इव्हन पंचायत समिती वगैरे, हे इलेक्शन आपल्याला बघायला मिळतात 5 फेब्रुवारीला, बरोबर आहे. मग तिथं जसं इथला जो मुद्दा आहे तरुणांना रोजगार, तसं इथंही तरुणांना रोजगार हा मुद्दा होतो. आणि महत्वाचं म्हणजे मुंबईसारखं शहर, नवी मुंबईसारखं शहर, ठाण्यासारखं शहर याचा जर विचार केला, पुण्यासारखं शहर यांचा जर विचार केला आपण, किंवा इव्हन नागपूर सुद्धा यांचा जर विचार केला, तर महाराष्ट्रातल्या ग्रामीण भागातून कानाकोपऱ्यांमधून इथं आपल्याकडे तरुण वर्ग येत असतो, या शहरांमध्ये राहत असतो आणि हा तरुण वर्ग पोलीस भरतीला सुद्धा उतरत असतो आणि तो मतदानासाठी गावी सुद्धा जात असतो, बरोबर आहे. हे कनेक्शन तुम्ही ओळखून घ्या. गावी मतदानासाठी जात असतो, सरकारने माझ्यासाठी काहीतरी केलं याची भावना ही तरुण वर्गामध्ये येऊ शकते, जी की जागा वाढ पहिली पण देऊ शकले असते, पण ती न देता त्यांनी उशिरा थोडीशी इलेक्शन डोक्यात ठेवून, असं माझं पर्सनल मत आहे बरं का. याच्यावरती अजून इतर कारण सुद्धा असू शकतात, प्रशासकीय कारण सुद्धा असू शकतो, समजताय. आपण फक्त त्याच्यामध्ये पॉलिटिकल अँगल शोधलाय की मला वाटतंय असं की इथं हे या गोष्टीची कारण आहेत मुंबईत जागा वाढण्याची, किंवा आता अगदी ठाणे शहर वाढवू शकतात, पुणे वाढवू शकतात, अगदी मीरा भाईंदर वाढवू शकतात, म्हणजे अनेक विद्यार्थी मित्रांचं म्हणणं होतं. आणि जर जागा वाढ झाली तर ती 5 फेब्रुवारी पर्यंतच होणार आहे, त्याच्यानंतर नाही होणार, एवढंही खरं आहे, समजतंय. मग डायरेक्ट पुढच्या भरतीचा विचार करावा लागेल. ओके, म्हणजे आपल्याकडे आपल्याला माहिती आहे की आता ह्या 7-8 दिवसामध्ये बरंच काही होऊ शकतं आणि ती 7-8 दिवसातच ह्या जागावाढीचा विषय काहीतरी होईल, बरोबर. आता मुंबईत तर ऑलरेडी वाढल्यात. मुंबईमध्ये जे काही आपल्या ग्रामीण भागातला मोठा टक्का आहे तर तो इलेक्शनला गावी जात असतो, कारण मतदान हे जे काय आहे बऱ्याच विद्यार्थी मित्रांचे गावी असतात. ओके, मग त्याचा इम्पॅक्ट हा इलेक्शनला फायदा होऊ शकतो या हिशोबाने मला असं वाटतं जागावाढ दिलेली असावी, ठीक आहे. कारण ही भरती टार्गेट केली गेली महानगरपालिकेच्या हिशोबाने, तसंच जागावाढ टार्गेट केली जाते जिल्हा परिषदेच्या हिशोबाने. म्हणून मी तुम्हाला म्हटलं होतं, कमेंटमध्येही बऱ्याच लोकांना मी सांगितलं की शक्यता आहे याच्यामध्ये कुठलंही परिपत्रक किंवा शासनाकडून अधिकृत अशी कुठलीही इन्फॉर्मेशन आपल्याकडे आलेली नाही किंवा कोणाकडेही आलेली नसते, जे आज आपण युट्यूब वरती बघतोय. याच्या मागचा मूळ उद्देश कारण ही बऱ्यापैकी हीच आहेत. हा, अजून त्याच्यामध्ये प्रशासकीय कारणही आहेत, नाही असं अजिबात नाही आहे बरं का, प्रशासकीय अँगल सुद्धा आहेत. अगदी तुम्ही मुंबईचाच विचार केला तर 4 पोलीस स्टेशन वाढले मुंबईमध्ये, बरोबर. मग 4 पोलीस स्टेशन वाढले तेही कारण असतंय बरं का. म्हणजे फक्त एकच असं नसतं की फक्त राजकारणच केलं जातं याच्यामधून, असं अजिबात म्हणणं नाही आपलं, बरोबर आहे. हा, त्याच्यात हा प्रशासकीय कारण सुद्धा आहे की बाबा ताण वाढला, 4 पोलीस स्टेशन वाढले म्हणजे तुम्हाला 250-250 नाही म्हटलं तरी पोलीस लागतात एका पोलीस स्टेशनमध्ये, बरोबर. मग तो ताण जो आहे तो भरून कसा काढायचा, तर मग ते अतिरिक्त जागा वगैरे मागितल्या गेल्या वगैरे, हा एक पॉईंट असू शकतो, बरोबर आहे. पण आपण जो काही पॉलिटिकल अँगल सांगितला हा सुद्धा मला वाटतं परफेक्ट बसतो शासनासाठी, तो राजकारणाचा भाग असू शकतो, समजतंय. ऑब्व्हियसली तेवढं सर्वजण हुशार असतात राजकारण वगैरे करणारी लोक, ठीक आहे. पण आपल्याला काही उलट चांगलाच आहे, फायद्याचंच आहे, जागा वाढ होते हे आपल्या फायद्याचंच राहणार आहे, बरोबर. तुम्हाला पॉईंट समजलेला असेल आणि तुमच्या लक्षातही आलेला असेल की याच्या पुढे सुद्धा जी काही जागा वाढ होईल ती कुठं होऊ शकते. मला असं वाटतं ग्रामीण भागामध्ये जे काही एसपीचा जो आपण भाग म्हणतो, आपला परिमंडळ, आपला परिक्षेत्राचा भाग, पोलीस परिक्षेत्राच्या भागामध्ये जागा वाढण्याची शक्यता थोडीशी कमी आहे, पण सीपी एरियामध्ये जागा जास्त वाढू शकते असं माझं पर्सनल मत आहे. ओके, बाकी तुमचं काय मत आहे हे सुद्धा आम्हाला कमेंटमध्ये सांगा. आपण जे काही मत मांडलं ते तुम्हाला पटतंय का, आणि त्याच्यात दुसरी काही कारणं असतील, एखाद्या ग्रामीण भागातला जो काही जिल्हा आहे ना तर तिथेही वेगळं कारण असू शकतं. जसं मी मुंबईचं तुम्हाला 4 पोलीस स्टेशन वालं कारण सांगितलं, तर तसं इतर ठिकाणी असू शकतात त्या गोष्टी, इव्हन पुण्याला सुद्धा आहेत, मग तशाही गोष्टी असू शकतात, तर ते एक कारण असू शकतं बरं का. आणि तुमचं वेगळं याच्यापेक्षा काही मत असेल तर ते सुद्धा आम्हाला कमेंटमध्ये सांगा, परत त्याच्यावरती आपण नक्की चर्चा करू, समजतंय. बाकी आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि तुमचं मत नोंदवायला विसरू नका, कमेंटमध्ये नक्की बोलायचं, ठीक आहे. धन्यवाद.